नमस्कार शेतकरी मित्रांनो, Grape Master यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी आहे डॉक्टर सतीश भोंडे, कांदा पीक विशेषज्ञ, आणि आज मी आपल्याला कांदा बीजोत्पादनामध्ये शेतकऱ्यांना येणाऱ्या एका खूप महत्त्वाच्या किडीविषयी माहिती देणार आहे. शेतकरी मित्रांनो, विदर्भामध्ये आणि मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याचं बीजोत्पादन घेतलं जातं आणि वेगवेगळे प्रॉब्लेम्स, वेगवेगळ्या समस्या ह्या येत राहतात. त्यातच अलीकडे हवामान बदलामुळे आपला हा अनुभव आहे की किडींचा प्रादुर्भाव आपल्या सगळ्याच पिकांवरती वाढलेला आहे आणि त्यातच कांदा पीक फुलोरा अवस्थेमध्ये म्हणजे बीजोत्पादन पीक फुलावर असताना एका किडीचा प्रादुर्भाव झाला. ही कीड गोंड्यावर येते, ही अळी, आणि गोंड्यातील जे फुलांचे ज्या दांड्या असतात त्यांना नष्ट करते आणि त्यामुळं तिथे बीजधारणा खूप मोठ्या प्रमाणात कमी होते. तर ही कीड काय आहे याचं जेव्हा आपण विश्लेषण करतो तेव्हा असं दिसतं की ही कीड हेलिऑथिस आर्मिजेरा ह्या नावाची कीड आहे, ज्याला आपण घाटे अळी किंवा बोंडअळी या नावाने सुद्धा म्हणतो. पण ही कांद्याच्या गोंड्यावरती आल्यामुळं याला आता आपण गोंडा अळी असं सुद्धा म्हणू शकतो. वास्तविक हेलिऑथिस आर्मिजेरा हे वेगवेगळ्या पिकांवरती येत राहते आणि त्यातच विदर्भामध्ये ज्या ठिकाणी तूर, कपाशी, हरभरा किंवा काही ठिकाणी सोयाबीन हे अगोदरच्या हंगामात असलेलं पीक, ही पिकं असल्यामुळे, त्याचप्रमाणे काही भाजीपाल्याची पिकं असल्यामुळे ही अळी त्या ठिकाणी राहते आणि मग या आपल्या कांदा बीजोत्पादन पिकावरती सुद्धा तिचा त्रास सुरू होतो. आता शेतकरी मित्रांनो, आपली अडचण अशी होते की कांदा बीजोत्पादन हे फुलोरा अवस्थेमध्ये असताना आपल्याला मधमाशा आवश्यक असतात परपरागीकरणासाठी, कारण त्याच्याशिवाय आपलं बीज उत्पादन चांगलं येणार नाही. आणि नेमकी ही कीड आल्यामुळं आपल्याला बंधनं येतात की आपलं उत्पादन कमी होणार आहे, पण या किडीच्या नियंत्रणासाठी आपल्याला कुठले रासायनिक कीटकनाशक वापरता येत नाही. मग अशा वेळा आपल्याला काही जैविकांचा वापर करणं हे अनिवार्य ठरतं. त्याची माहिती मी देणार आहे. पण त्या अगोदर आपल्याला हे पण सांगू इच्छितो की ही कीड ओळखायची कशी. तर या किडीच्या ज्या अवस्था असतात त्या म्हणजे ॲडल्ट जे नर आणि मादी मिलवल्यानंतर अंडे देते, अंड्यांमधनं ही कीड अळीच्या स्वरूपात बाहेर पडते आणि ही अळी आपल्या रात्रीच्या वेळी कांदा बीजोत्पादनावरती येते आणि मग दिवसा ती आपल्याला तिथे नुकसान करताना आढळून येते. आता ही अळी आपल्याला वेचून सुद्धा काढता येते, पण मोठ्या प्रमाणात जर पीक असेल तर ते काढणं हे शक्य होत नाही आणि म्हणून आपल्याला काही जैविक कीटकनाशकांचा वापर करावा लागतो, ज्यामध्ये एच एन पी व्ही ह्या नावाचं जे एक विषाणूजन्य जैविक कीटकनाशक आहे त्याची फवारणी आपल्याला शंभर मिली ह्याप्रमाणे करता येईल. या व्हायरसचा किंवा या विषाणूचा अटॅक ह्या किडींवरती होतो आणि मग दोन दिवसात ह्या किड्या आपल्याला मरून पडलेल्या तिथे दिसतात. ज्या ठिकाणी सोयाबीन आहे किंवा होतं त्या ठिकाणी काही भागामध्ये आपल्याला स्पोडोप्टेराच्या सुद्धा अळ्या दिसू शकतात. आता ह्या दोघांमधला फरक आपण थोडासा समजून घेऊ. ज्या हेलिऑथिस आर्मिजेरा ह्या किडीच्या अळ्या असतात त्या साधारण पस्तीस ते चाळीस मिलीमीटर लांब आणि हिरवट रंगाच्या असतात आणि याच्या उभे पट्टे, करड्या रंगाचे उभे पट्टे आपल्याला त्या अळीवरती दिसतील. पण जे स्पोडोप्टेराची अळी आहे ती सुद्धा हिरवट रंगाची असते, पण तिच्या पोटाच्या भागावर असा काळा बँड किंवा काळा आडवा पट्टा आपल्याला दिसतो. ह्या दोन अळ्या ओळखण्याची आपल्याला ही एक महत्त्वाची खूण लक्षात ठेवायची आहे. आता जर आपल्याला ह्या अळ्या दिसल्या आणि सुरुवातीच्या अवस्थेमध्येच आपण या एच एन पी व्हीची फवारणी केली तर चांगलं नियंत्रण आपल्याला याचं मिळू शकतं. पण एकदा स्टेज जास्त जर झाली तर मात्र आपल्याला काही अळ्या ऑलरेडी नुकसान केलेलं असल्यामुळे पूर्णपणे आपलं नुकसान टळत नाही. आता यासाठी आपल्याला काळजी घेणं आवश्यक असतं. सुरुवातीला जे अनेक शेतकरी घेण्याचं टाळतात किंवा घेत नाहीत कारण याचं माहिती नसल्यामुळे, ते म्हणजे आपण जेव्हा कांद्याचं पीक लावतो त्याचवेळी आपल्याला कांद्याला मोड यायला सुरुवात झाली की त्यानंतर थोड्या अवधीमध्येच आपण एस एन पी व्ही आणि एच एन पी व्ही याच्यासाठी जे कामगंध सापळे आहेत ते एकरी सात ते आठ लावायचे. त्याच्यामध्ये एच एल ल्युर्स आणि एस एल ल्युर्स ह्या ज्या त्या किडींसाठी आहेत त्या आपल्याला तिथे टाकता येतील. याचा फायदा असा होईल की जर आपल्याला पतंग दिसले त्याचे तर ते कीड आहे असं गृहीत धरून आपण फुलं उमलण्याच्या अगोदर एखाद्या रासायनिक कीटकनाशकाची आंतरप्रवाही किंवा स्पर्शजन्य कीटकनाशकाची आपण फवारणी करून ह्या किडीचा बंदोबस्त करू शकतो. पण त्यावेळी आपण लक्ष दिलं नाही आणि पुढे फुलं उमलल्यानंतर जरी किडी आली तर मात्र आपल्याला रासायनिक कीटकनाशकांचा वापर करता येत नाही. त्यासाठी आपल्याला जैविक कीटकनाशकच वापरणं गरजेचं आहे. तर ही काळजी मित्रांनो घ्या. आपण आपल्या कांदा बीजोत्पादन शेतामध्ये एच एल ल्युर्स आणि एस एल ल्यूर असलेले कामगंध सापळे लावा, एच एन पी व्ही आणि एस एन पी व्ही ह्या जैविक कीटकनाशकांची फवारणी करा. आता याशिवाय आणखीन आपल्याला काय करता येईल तर त्यासाठी आपल्याला क्रॉप रोटेशन म्हणजे आपल्याला पीक बदल करण्याचा जो किंवा पिकांचा चक्र आहे त्याचा विचार करावा लागतो. सारखं वारंवार त्याच त्याच जमिनीमध्ये आपण बीजोत्पादन घेण्याचं टाळायचं. ज्या शेतामध्ये सोयाबीन किंवा हरभरा किंवा तूर अशी जे पिकं असतात त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला जमीन तयार करताना काही दिवस ती सूर्यप्रकाशाला एक्सपोज होईल अशा प्रकारे ठेवायची. शिवाय शेतामध्ये पक्ष्यांचे थांबे आपल्याला ठेवावे लागतात, कारण पक्षी ह्या अळ्या खाण्याचं आणि त्यांचे कोश किंवा अंडी खाण्याचं सुद्धा काम करत असतात, त्यांचा वापर आपल्याला करता येईल. त्याचप्रमाणे आता मित्रांनो हे आपलं कांदा बीजोत्पादन पीक निघालं की त्यानंतर आपल्याला जमीन चांगली नांगरून चांगली ती उन्हाळ्यामध्ये तापू द्यायची आहे, जेणेकरून आपलं ह्या ज्या पिकामध्ये आलेल्या अळ्यांचे कोश जे जमिनीमध्ये असतील ते उघडे पडतील आणि पक्षी किंवा इतर कारणांनी त्यांचा नाश होईल आणि पुढचं आपलं पीक सुरक्षित होईल. मित्रांनो, या ठिकाणी मी हे सुद्धा सांगू इच्छितो की बऱ्याच वेळा आपल्याकडे ह्या किडींसाठी जसे पक्षी असतात तसे इतर काही नैसर्गिक रित्या याच्या याला नष्ट करणारे कीटक असतात, पण आपण रासायनिक कीटकनाशकांचा मोठ्या प्रमाणात वापर केल्यामुळे हे सगळे जे नैसर्गिक यांचे शत्रू होते ते नष्ट झाले. त्याचप्रमाणे पक्षी येण्याचं प्रमाणसुद्धा कमी झालं आणि नैसर्गिकरित्या आपल्याला जे संरक्षण मिळायचं ते मिळणं बंद झालं. त्यामुळे आपल्याला पक्षी थांबे लावणे, मधमाशांना अपायकारक नसलेली आणि पक्ष्यांनासुद्धा अपायकारक नसणारी अशी कीटकनाशकाचा वापर टाळावा, क्रॉप रोटेशन घ्यावं, यासारखे उपाय आपल्याला योजता येतील. तर शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी लक्षात ठेवा, यापुढे जेव्हाही तुम्ही कांदा पीक लावाल, कांदा बीजोत्पादनाचं पीक लावाल तेव्हा कामगंध सापळे सुरुवातीपासून लावा आणि कीड दिसतात म्हणजे अळी दिसता क्षणीच आपण एच एन पी व्ही किंवा एस एन पी व्ही ज्याप्रमाणे कीड असेल त्याच्या फवारण्या जर केल्या तर अळीच्या छोट्या अवस्थेमध्ये जास्त चांगले परिणाम मिळतात आणि आपलं पुढे होणारं मोठं नुकसान टळू शकतं. याविषयी आपल्या आणखीन काही शंका असल्या किंवा तुमचं आणखीन काही निरीक्षण असलं तर ते आमच्यापर्यंत पोचवा, त्यावर आम्ही आपल्याला योग्य शास्त्रोक्त मार्गदर्शन करू. ज्या शेतकऱ्यांनी Grape Master यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे Grape Master ॲपलासुद्धा आपण डाउनलोड करा, ज्याच्या माध्यमातून आपल्याला वेगवेगळ्या विषयांवरती आपल्या समस्यांवरती योग्य ती तांत्रिक आणि शास्त्रशुद्ध माहिती देण्याचा प्रयत्न हा केला जातो आणि त्याचा निश्चितच आपल्या पिकाच्या चांगल्या उत्पादनासाठी आणि आर्थिक जे आपला खर्च होतो म्हणजे पीक संरक्षणावरती तो कमी करण्याच्या दृष्टीने आपल्याला निश्चितच फायदा होईल. धन्यवाद.